सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गरमीच्या दिवसामध्ये जो भाजीपाला असतो त्याला काही भाजीपाला हा मार्केटमध्ये योग्य दर मिळत नाही, त्यामुळे हा भाजीपाला फेकून देण्याची वेळ या ठिकाणी शेतकऱ्यांवर येत असते. जर असा भाजीपाला आपण एखाद्या गोशाळेला किंवा गाईला दिला तर गाईचंसुद्धा पोट भरेल व आपल्याला जो गाईला जो सुकलेला चारा असतो तो आपण भविष्यात पुढे वापरू शकतो. एखाद्या वेळेस पावसाळा लांबला तर आपण त्या ठिकाणी तो सुका चारा देऊ शकतो. त्यामुळे असं जर भाजीपाला आपण फेकून देण्यापेक्षा गाईला जर दिला तर फायदेशीर या ठिकाणी ठरू शकतो. त्याचबरोबर दूध देणाऱ्या जर गाई असतील तर त्यांचं दूधही वाढण्यास या ठिकाणी हिरवा भाजीपाला खाल्ल्यामुळे मदत होत असते. अशा प्रकारचं नियोजन करून आपण भाजीपाल्याचा एक अपव्यय करतो. त्याचबरोबर आपण भाजीपाला मार्केटमध्ये घेऊन जातो व त्याचा खर्चसुद्धा निघत नाही. अशा परिस्थितीत आपण हे असे नियोजन जर केले तर आपल्याला फायदेशीर या ठिकाणी ठरत असते. आपल्याला जर हा व्हिडिओ यूट्यूबवर आवडला तर आपण व्हिडिओला लाईक करून चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.